महाराष्ट्र मुस्लिम युवक प्रतिष्ठानच्या वतीने पाथरी येथील उपविभागीय अधिकारी, तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक यांच्यामार्फत निवेदन देण्यात आलं आहे, ज्यामध्ये जे रामगिरी महाराज आहेत त्यांनी मुस्लिम समाजाचे पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्याबद्दल जे अपशब्द वापरले आहेत त्याच्यानं समस्त मुस्लिम बांधवाची भावना दुखावली गेली आहे. त्यामुळे आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना निवेदन या निवेदनाद्वारे मागणी करत आहोत की त्यांनी असले हे जे दोन समाजात तेढ निर्माण करणाऱ्या संतांची पाठराख न करता त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली पाहिजे, ज्यामुळे देशाची शांतता अबाधित राहील आणि अ, दोन समाजात तेढ निर्माण होणार नाही. याबद्दल त्यांनी गिरी महाराज यांच्यावर कायदेशीर कारवाई करून त्यांना जेलमध्ये टाकावे अशी योग प्रतिष्ठानच्या वतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आमची मागणी आहे.